गगनबावडा तालुक्यातील शेणवडे अणदूर इथं कुंभी नदीवर बांधलेल्या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याचा पिलर कोसळलाय. गगनबावडा तालुक्यातील कुंभी नदीवर 1971 साली या बंधाऱ्याचं बांधकाम झालं होतं. पाण्याचा प्रवाह आणि पावसाचं प्रमाण जास्त असून सध्या या धरणाचे 2 स्लॅब आणि 2 पिलर पडल्यामुळं भविष्यात पाणी अडवण्यात अडचण येणार आहे. कुंभी नदीवर बांधलेल्या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्यावरून धुंदवडे भागात वाहतूक सुरू होती. पण सध्या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याच्या वरच्या बाजूला कोटभर रुपये खर्च करून मोठा पूल बांधण्यात आलाय. या पुलामुळे धुंदवडे, अणदूर यासह भागातील वाहतूक समस्या सुटली आहे. अन्यथा नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला असता. कुंभी तलावामधून उन्हाळ्यामध्ये सुटणारं पाणी या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्यांमध्ये बरगे टाकून अडवलं जात होतं. परंतु या धरणाचे 2 पिलर आणि 2 स्लॅब कोसळल्यामुळं पाणी अडवणं शक्य होणार नाही. या बंधाऱ्यावर शेणवडे, अणदूर आणि खोकुर्ले या 3 गावांची शेती अवलंबून आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागानं लवकरात लवकर उपाययोजना करून येणाऱ्या काळात शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची समस्या सोडवावी. गगनबावडा तालुक्यात Kolhapur पद्धतीचे अनेक बंधारे दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहेत. पाटबंधारे विभागानं बंधाऱ्यांची तपासणी करून लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. शेणवडे बंधारा दुरुस्तीबाबत वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा केला. अधीक्षक अभियंत्यांनी Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्याची पाहणी केली आहे. बंधाऱ्याच्या दुरुस्तीचा प्रस्ताव महामंडळाकडे मंजुरीसाठी पाठवलाय. पावसाळा संपल्यानंतर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम सुरू होणार आहे, असं पाटबंधारे विभागाचे अभियंता अजिंक्य पाटील यांनी सांगितलं.